विद्यार्थ्यांना आर्थिक ज्ञान कळावे, आनंद मेळाव्याचा संकल्प. विद्यार्थी हा भावी पिढी घडवणारा, उद्याचा सुजाण नागरिक घडावा म्हणून शिक्षक रूपी गुरु विद्यार्थी घडवताना शिक्षणाबरोबरच दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू खरेदीचे मूल्यमापन, खरेदीच्या माध्यमातून आर्थिक देवाणघेवाण, आर्थिक व्यवहाराचे ज्ञान व्हावे म्हणून शाळेतच आनंद मेळाव्याच्या माध्यमातून बाजार भरवला जातो. त्या अनुषंगानं दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस शनिवार रोजी धुळगाव येथील आनंद शाळेत आनंद मेळावा साजरा करण्यात आला. यावेळी पालकांसह गावकऱ्यांनी शाळेमध्ये हजर राहून विद्यार्थ्यांकडून भाजीपाला खरेदी केला. मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी खाऊ पदार्थ जसे की इडली, सांबर, वडेपाव, पोहे, चहा, भाजीपाला विक्रीसाठी आणला होता. तसेच धुळगावच्या ग्रामस्थांनी व महिलांनी, नागरिकांनी या चिमुकल्याचा आनंद मेळाव्यामध्ये सहभाग घेऊन सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून कौतुक केले. तसेच शिक्षकांनीही आनंद मेळावा पाहण्याकरता आल्याबद्दल गावकऱ्यांचे आभार मानले.